महिलांना स्वरक्षणासाठी शिवकालीन युद्धकलेचं प्रशिक्षण कुर्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराज या क्रीडांगणामध्ये विश्व हिंदू परिषदेच्या वतीने आयोजित करण्यात आलेलं आहे. या ठिकाणी बघू शकता की महिलांना स्वरक्षणासाठीचं प्रशिक्षण या छत्रपती शिवाजी महाराज मैदानामध्ये विश्व हिंदू परिषदेच्या वतीने देण्यात येत आहे.
अ, पहिली गोष्ट तर जय जिजाऊ, जय शिवराय, जय शंभूराजे. अ, विश्व हिंदू परिषद कुर्ला यांनी एक खूप छान उपक्रम सुरू केला आहे, ज्याच्यामध्ये लाठी काठी तसेच शिवकालीन शस्त्र जसे की दानपट्टा आहे, तलवार आहे, या सगळ्याचं खूप छान प्रशिक्षण इथे दिलं जात आहे आणि सर्वच वयोगटांमध्ये हे दिलं जात आहे. त्यामुळे एक येणारी पिढी हे आपली अ, प्राचीन शिवकालीन युद्ध ही कला जोपासती आहे आणि आपली संस्कृती कुठेतरी खूप जपली जाते याच्यातून.
My name is Rashmi, मेरा नाम रश्मि सिंह है एंड मैं डिफेंस यहाँ पर डिफेंस आती हूँ एंड हर हर दिन लाइक लेटली अभी जब क्लास ऑफ होने वाली है तब वो लोग ये सारे हमारे फैकल्टीज़ जो भी टीचर्स हैं वो सारे हमें रोज़ न्यू न्यू चीज़ें लाकर दिखाते हैं, जैसे दान पट्टा और एक वेपन का नाम तो मैं भूल गई, बट वो बहुत अच्छा वेपन था जो मैंने उन्होंने मुझे ट्राई करने भी दिया. It was very interesting, बहुत अच्छा था और हम ची, हम चीज़ें एक्चुअल में सीख रहे हैं. हमें वो प्रॉपर टाइम देते हैं चीज़ों को सीखने का. एक एक करके यहाँ पे टीचर्स हैं जो आपके बॉडी लैंग्वेज को पूरा नोटिस करती हैं और ये ध्यान रखती हैं कि आपको चोट ना लगे. एंड प्रॉपरली एंड प्रॉपरली यहाँ पे ब्रेक्स मिलते हैं, एक ही बार मिलता है या मोस्टली नहीं भी मिलता, बट हाँ प्रॉपर बॉडी टोन हो जाती है इससे and it's better for the health. Teachers train you best, मतलब अच्छे से ट्रेन करती हैं. अगर आपका कोई भी पोजीशन रॉन्ग हो रहा है तो वो सिर्फ आपको गाइड नहीं करती बल्कि आपके हाथ पकड़ कर they literally teach you stick and that is the best defence. That's it. I think आपको ज्वाइन करना चाहिए. हेल्दी एक्टिविटी है तो ऑफकोर्स अच्छी हेल्थ देता है एंड आपकी ब्रीदिंग प्रॉब्लम्स, जैसे बहुत लोगों को आजकल अस्थमा बहुत जल्दी हो रहा है जस्ट because उनकी लंग्स में फ़ैट आ जा रहे हैं और वो टेक्निकली फ़ोन पर ही होते हैं, फ़ोन पर ही गेम्स खेलते हैं. तो ये एक हेल्दी एक्टिविटी है जो आप कर सकते हैं.
अ, विश्व हिंदू परिषद आणि बजरंग दल यांच्या माध्यमातून श्री सर्वेश्वर मर्दानी आखाडा असा आपण आखाडा निर्माण केला आहे आणि या आखाड्याच्या माध्यमातून आज तुम्ही बघताय जवळजवळ एक दीडशे एक मुलं आपल्या या शिबिरात अ, सहभागी झालेत. अ, शिबिर आपलं अकरा तारखेपासून अठरा तारखेपर्यंत आहे, म्हणजे उद्या उद्या शेवट आहे, उद्या समारोप आहे शिबिराचा. या शिबिरामध्ये आजकाल मुलं पाहिलं तर तुम्ही मोबाईलमध्ये बसलेले असतात, टी व्ही बघत असतात, कम्प्युटरवरती समोर गेम खेळत असतात, पण काहीतरी नवीन असलं पाहिजे. आणि हे नवीन नाही आहे, म्हणजे जुनंच आहे, पण ह्या ही परंपरा, ही संस्कृती आपली आपण जपताना मुलांचा व्यायामही होतो आहे, सर्वांगीण व्यायाम या कार्यक्रमात आपण करतो आहे. यामध्ये नियुद्ध म्हणजे कराटे, कराटेचं बेसिक ज्ञान आपण या ठिकाणी देतो आहे. तसेच लाठीकाठीचे बारा हात, बारा हातामधले एक ल एका सात आठ दिवसात होणार नाही, पण एक- किमान आम्ही एक महिनाभर हा कार्यक्रम चालवायचा आम्ही प्रयत्न करू, जे पुढील पुढील पुढच्या शिबिरामध्ये आम्ही हा प्रयत्न करणार आहे. पण आता किमान चार पाच हात तर लो मुलं शिकलेली आहेत. तुम्ही आता बघू शकता कशा पद्धतीने फिरवत आहेत काठी, लहान लहान मुलं एवढ्या चा- चांगल्या पद्धतीने करतायत. एवढं सुंदर कार्यक्रम हा आहे.
तर कुर्ल्यातील छत्रपती शिवाजी महाराज या क्रीडांगणामध्ये शिवकालीन युद्धकलेचं प्रशिक्षण या सर्व तरुण मुलामुलींना दिलं जातं आहे आणि यामुळे आत्मविश्वास वाढतोय, त्याचबरोबर स्वतःचं स्वरक्षण देखील करण्याचा प्रशिक्षण या युद्धकलेचं मध्ये मिळत आहे. मी Gunwant Nagar, D R V News, Mumbai.